YouTube family, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आणि आज नवीन घर दिसतंय, तर मी ताईच्या इथं आले. तर आज वटपौर्णिमा आहे. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर ताई देवपूजा करते तिथं आणि हे तर श्री आणि ती खेळते तिकडं. श्रीचे पप्पा ऑफिसला गेले. तिथं जरा काम चालू आहे घराचं, त्यामुळे जरा आवाज येते मशिनीचे. घेते मी साडी, ब्लाऊज तुम्हाला दाखवते आज काय घालणार आहे. तर हे ब्लाऊज आणि ही साडी घालणार आहे मी. तर रेडी झाल्यानंतर परत मी तुम्हाला सर्वांना दाखवलंच. तर चला मग मी पटपट आवरून घेत होतं.
लाडूबाई, ए लाडूबाई.
झालं? इकडं बघा. हा. नथ लावायची. हा.
शिकते का?
नाही.
वाव, काय गोड दिसते. ती साक्षी असल्याने दिसायला लागली ती, नाही का? सायली, सायली.
बाबू, इथे ये ना.
काढायला की लगेच.
आता हे मंगळसूत्र कशात अडकलंय? गळ्यातलं राहिलं घालायचं राजा.
श्री.
नथ पडली, थांब मी बघते. हात नाही लावायचा. माझा लुक असा आहे आणि माझ्या श्रीचा लुक. श्री, नथ नको काढू श्री. काढली नथ. आणि आमच्या ताईचा लुक असा आहे. लेकराला कशा करायला होत्या नेऱ्या, बघा बघा बघा.
खाली खाली खालचे.
थांब, मी नथ घालते. श्रीला पण नथ आणली. थांब. नथ तू आमची छोटीशी नथ कशी घालून दिसते. तिकडे दाखव, इकडे दाखव, हात काढ. नथ काढतीच आहे ते.
चावी आहे.
नव्हतं काढला का? माझा लुक कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. असं आहे लुक माझा. चला, चला. दूर जायचंय आता, चला. बघा, मस्त असं बाहेर आलं असं दिसतंय. आणि अशी साडी घातली. ताईचा लुक असा आहे, त्या दोघी पुढे चालल्यात, मी पण ताट घेऊन जाते खाली. आता चप्पल घालायची नसती. चला.
हे बघा, आम्ही वडाला चाललो होतो. ते वड खूप लांब होता. तर ताईंला, तिथल्या शेजारच्या ताईंनी आवाज दिला की इथे इथे जवळच वड आहे. तर त्यांच्या घरापासून 2-3 घरं झाली की तिथे एक वड होता, म्हणजे सगळे पूजा करत होते. तर मग त्यांनी हात केल्यानंतर आम्ही मग आता त्यांच्या इकडे चाललो होतो. तर बघू आता कुठे वड आहे काय माहित नाही, दिसलं तर नाही, पण ताईंनी आवाज दिला. चला मग.
वरती वड ताईच्या इकडं. तर आम्ही चाललो हळूहळू, पण वातावरण खूप छान आहे इकडलं. आता पावसाळा, डोंगर खूप हिरवागार झालाय.
श्रीचे पप्पा नाही तर ऑफिसला गेलेत ते. हा बघा हे दोघं. अरे इकडून या. ही श्री, आपलाच डोंगर आहे. हा बघा, एवढी झाड आहेत वरती.
किती छान आहे.
मस्त आहे, मस्त आहे.
हा.
नाहीतर काय नुसतं गोल फिरायचं तरी छोटा आहे बघ काय.
एक जण वडाला धरा काही.
हा ना, नाही आज ते बुडाला बांधले, काय नाही होणार.
खोड काय होऊ नाही ना.
नाहीत नाहीत मोडत.
नाही नाही, त्यांना असंच हे करा आणि हे करा. तू असं हात लाव.
चला मग आम्ही पूजा करायला स्टार्ट केलं. त्यांची पूजा झाली, त्या साईडला बसले होते सगळेजण. तर चला मग ताईन मी पूजा करून घेत होतो. तर ताईचे चालले मग फेरे चालू होते आणि माझी पूजा संपली नव्हती, तर मी पूजाच करत होते. तर छोटासा वड होता, पण बरं झालं वड होता तिथंच. का तर खूप लांब जावं लागलं असतं तर ना श्रीने खूप त्रास दिला असता, का तर ती खूप किरकिर करत होती, तर झोप वगैरे लागली होती तिला. तर आमच्या दोघीची पूजा छान चालू होती. खरंच खूप छान पूजा झाली. छोटासा वटवृक्ष होता, पण खूप मस्त पूजा झाली आमच्या दोघीची पण. आणि हा वटवृक्ष ना ताईंच्या इथं ना 2-3 घरं जर सोडली ना तर डायरेक्ट डोंगरच आहे. तर तिथं भरपूर झाडं लावली होती, त्यातलं हे एक झाड होतं. ते म्हणले तिथले तिथं जे पाणी घालत होते ते म्हणले 2-3 झाडं लावलेली आहेत अजून, पण हे तिथं जवळ दिसलं, मग ह्याचीच सगळ्यांनी पूजा केली, मग आम्ही पण ह्याचीच पूजा केली. तर मी कधी आता पावसाळा स्टार्ट झाला ना, मी तुम्हाला तिथे डोंगरावरती खूप सगळं फिरायला म्हणजे सगळे येतात आणि बघायसारखं आहे वरती खूप. तसं तर पाऊस आत्ता पण येतो, पण कधीतरी येतो, 4-5 दिवस परत येत नाही, म्हणून एवढं काय नाही आहे आता तर हिरवळ जास्त. तर आता कंटिन्यू जेव्हा पाऊस पडेल ना, खरंच इतकं सुंदर व्ह्यू आहे ना वरचा बघायसारखा. तर मी तुम्हाला ना एक दिवस असं श्रीच्या पप्पांना ज्या दिवशी सुट्टी ना त्या दिवशी नक्की दाखवेल. पण हा बघा आजचा लुक पण मस्त होता आणि पूजा पण खरंच खूप छान झाली. वाटलं नव्हतं, आम्हाला वाटत होतं रिक्षा कधी भेटणार, पूजा कधी होणार, पण खूप मस्त पूजा झाली. श्रीनी पण तिथं खेळत बसली होती छान झाडाखाली. तर चला मग छान अशी पूजा झाली आहे माझी. त्याच्यानंतर नाही का वटी भरण्याचं कार्यक्रम, म्हणजे आम्ही वट्या भरतो तर 4-5 जणीच्या, आमच्या इकडं तशी पद्धतच आहे. तर मग मी माझी लास्टची फेरी झाली. त्याच्यानंतर ताईची माझी एकमेकीची ओटी भरायची राहिली होती, ती भरायला घेतली होती. का तर त्या दोघी म्हणजे त्या 4-5 जणी होत्या, त्यांची ओटी वगैरे भरली दोघींनी आम्ही. मग नाही का एकमेकीची भरायची राहिली होती, तर मग दोघींचा ओट्या भरायचा कार्यक्रम चालू होता आमचा.
तर बघा, ही पाठीमागचं व्यू इतका सुंदर होता ना, असं वाटायचं की इथं खूप उशीरपर्यंत बसायला पाहिजे. गार अशी थंड अशी हवा सुटली होती आणि झाडं पण सावलीला खूप होती. आणि तू पाठीमागून तुम्हाला नाही का झाडं दिसतात ना, ती ना असं पूर्ण वरती असा डोंगर आहे. तर मी दाखवायचं विसरून गेले होते, तर जाऊ द्या, एका दिवशी नक्की निवांत दाखवेल तुम्हाला सर्वांना.
पूजा वगैरे झाली, मस्त असं वारं सुटलंय आणि फोटोशूट तर झाले. आता ह्या श्रीची दादाची मस्त हो काय झाडावर चालले. तर कुठं ओय गो तपा. नको पिऊ, नको पिऊ, पडल बिडल. काय करतायत दोघं? घरी नाही कायचं?
चला चला घरी, उशीर झालाय, चला.
आता घरी चला, उशीर झालाय.
भुका लागल्यात आता जा.
आणि एक माकड हो का इथं कसं बसलंय बघा. चला आता घरी जायचंय.
पाण्याची बॉटल राहिली आपली, चला.
इथला इथला नजारा एवढा मस्त आहे ना, हा बघा. हा, पाणी पिलं होतं. हे बघा.
लय थोडं होतंय. पुढं बघ.
आई, माझा पदर.
अयो, थांब थांब थांब.
जाऊ नको म्हणते वाटत.
गोरे गोरे तुझ्या लग्नाला येतो, सोड, गोरे गोरे तुझ्या लग्नाला येतो.
असं म्हणावं लागतं का?
हा, लगेच पहिलं जुनं बोलायचे माहिती का असं पोरीला केस अडकले की लगेच म्हणायचं गोरे गोरे सोड तुझ्या लग्नाला येतो मी सोडून.
काता काता. हा, मी पहिल्यांदाच ऐकलं. अयो, पडले होते.
शाळेमध्ये असताना.
आलो, दोघींनी चेंज केलं आणि ताई स्वयंपाक करते, तर मग जेवण करायचं. काहीतरी बनवलंय, भजी, पापड्या, आमरस, पुऱ्या, ही भाजी आणि चपात्या पण केलं. तर का तर कोण काय खाते सांगता येत नाही. या मग तुम्ही पण जेवायला. हे बघा, श्रीचे पप्पा आले, त्यांचं जेवण वगैरे पण झालं. आता त्यांची मस्ती चालू आहे श्री सोबत. तर आता घरी जायचंय. चला मग मी व्हिडिओचा इथंच एंड करते. तुम्हा सर्वांना परत एकदा वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चॅनेलला नवीन कोण असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आजचा लुक कसा होता नक्की सांगा. चला मग बाय.